शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात सगळ्या रसिक वाचकांचं मनपूर्वक स्वागत. या भागामध्ये सुद्धा आपण एका प्रतिभासंपन्न अशा लेखिकेच्या साहित्याचं वाचन करणार आहोत आणि ती प्रतिभासंपन्न सिद्धहस्त लेखिका कवयित्री म्हणजे गौरी देशपांडे. थोर कवयित्री, थोर लेखिका इरावतीबाई कर्वे यांच्या त्या कन्या. महर्षी धोंडो केशव कर्वे हे गौरीताईंचे आजोबा. समाजस्वास्थ्य किंवा स्वातंत्र्योत्तर काळातल्या अनेक गोष्टी यावर त्यांनी बरंचसं लिखाण केलं. इंग्रजी आणि मराठी भाषेमधले अनुवाद त्यांचे प्रसिद्ध झालेच. त्यांच्याबद्दल बऱ्याच वेळेला असंही म्हटलं जातं की स्त्रीवादी साहित्य त्यांनी जास्त प्रमाणात निर्माण केलं, पण त्यांच्या साहित्याला वेगवेगळे कंगोरे होते. त्यातला एक कंगोरा म्हणजे स्त्रीवादी साहित्य. त्यांच्या लिखाणाचं वाचन करण्यासाठी आजही आपल्याबरोबर आहेत सुप्रसिद्ध कवयित्री लेखिका नीरजाताई आणि सुप्रसिद्ध अभिनेत्री सुहिताताई थत्ते. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या दोघींचंही स्वागत आहे पुन्हा एकदा.
नमस्कार.
गौरी देशपांडे <laughs> या वलयाभोवती आपण मागच्या भागातनं सुरुवात केलेली होती आणि त्यांच्या काही कादंबऱ्यांचा उल्लेख आपण मागच्या भागात केला.
हो.
आजही सुरुवातीला या भागाच्या आपण त्यांची एक कादंबरी म्हणजे एक एक पान गळावया त्यातलं एक प्रकरण वाचनासाठी घेणार आहोत. एक एक पान गळावया किंवा त्यांच्या काही लघु कादंबऱ्या ज्या होत्या त्यामधलं एक प्रकरण हे आहे.
हो, हो.
तर याबद्दल मला सुरुवातीला नीरजाताई तुमच्याकडनं जाणून घ्यायचंय की कादंबरी लिखाण हा एक वेगळा भाग आहेच, किंवा त्यांनी समीक्षात्मक लेखन असेल, स्फुटलेखन असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे लेखन प्रकार हाताळलेले आहेत, पण त्यामध्ये लघु कादंबरी हा त्यांचा एक विशेष प्रावीण्याचा भाग राहिलेला आहे.
हां. हो. अगदी.
त्याबद्दल काय सांगा?
गौरीचे कथासंग्रह एक आहे आणि बाकी सगळ्याच कादंबऱ्याच आहेत जास्त. त्यातल्या लघुकादंबऱ्यामध्ये एक ह्या तीन ज्या एक एक पान गळावयामध्ये तीन छोट्या लघु कादंबऱ्या आहेत.
बरं.
म्हणजे एक आहे कारावासातील पत्र, नंतर मध्य लटपटीत म्हणून आहे आणि एक एक पान गळावे, अशा तीन त्या कादंबऱ्या आहेत.
हो. बरं.
कारावासातील पत्रमधला भाग आता आपण वाचणार आहोत.
बरं.
त्याच्यातनं एक सगळा एकटेपणाचा जो कारावास असतो त्याच्यात ते स्वतःकडे मागे वळून पाहणं आणि एकूण आपल्या सगळ्या संबंधांबद्दल, स्त्री पुरुष संबंध, नवरा बायकोमधले संबंध, मित्रमंडळींचे संबंध, ह्याच्याकडे खूप तटस्थपणे ती पाहते.
हां. बरं, बरं. बरं. बरं.
म्हणजे मला ह्या कारावासातील पत्रामध्ये एकूण सगळं तिचं जे त्या नायिकेचं जे आयुष्य आहे ते येतच आहे.
बरं. हो. हो. हो.
आणि शेवटचा एक ताजा कलम आहे, तो खूप छान आहे, तो मी आता वाचून दाखवते.
बरं.
त्याच्यामध्ये तिला ती मागे कशी वळून पाहते आणि एक स्वतःचं तटस्थपणे आत्मपरीक्षण करणं जे आहे ना, ते ह्याच्यातनं खूप छान आलेलं आहे.
हां. हं. बरं.
ते आपण वाचूया आता. ताजा कलम कारावासातील पत्रमधला का, म्हणजे आपण पत्रामध्ये शेवटी ताजा कलम लिहितो कोणतंही पत्र लिहिताना.
हो, हो. हो.
आत्ताच्या मुलांना त्याची सवय नाही आहे ईमेल लिहिणाऱ्यांना, पण हा ताजा कलम खूप महत्त्वाचा असतो कारण तो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगत असतो.
<laughs> खरं. हो. सांगत असतो.
तर त्यामुळे हा ताजा कलम जो कारावासातील पत्रमध्ये आहे तो मी वाचते.
बरं.
मनू, तुला वाटतं का रे की माणसं बदलतात? आता आपले तुपले मार्ग वेगळे वेगळे झाले. तुझ्या बायकोशी तू घटस्फोट घेतलास, मी पुन्हा लग्न केलं. या साऱ्या गोष्टींना कितीतरी काळ लोटला असं वाटतंय. कॅलेंडरची पानं लोटलीही कितीतरी, पण काळ इतका भराभर गेला की त्याच्यात घडलेल्या घटनांनी तो मोजला तरच कितीतरी वाटतोय, एरवी नाही. तू माझ्याहून 2-3 वर्षांनी लहान, पण आता वयातलं अंतर कमी कमीच होत चाललंय. मी 25 आणि तू 22 होतास तेव्हा मला प्रौढ वयस्क वाटायचं तुझ्यापुढं, पण आता दिसलेला सुद्धा नाहीस 5-10 वर्षात. आणि गेल्या 2 वर्षात तर क्रिसमस कार्डच काय ती पाठवली आपण एकमेकांना. एकदम तुझी आठवण येऊन लिहावंसं वाटलं ते आज प्रवासात आहे म्हणून. आपण खूप पूर्वी भासत्या उन्हात काही आणि पडत्या पावसात कुडकुडत काही असा स्कूटरवरून दौरा केला होता ना, त्याच प्रवासात आहे आज. तेव्हा आपण पै पैसा वाचवत एक इडली सांबार दोघात वाटून घेऊन ढेकणांनी भरलेल्या स्वस्त हॉटेलात उतरून प्रवास करत होतो. काय कामाला निघालो होतो की नुसतेच सुटीला आता आठवत नाही. आठवतंय की तिथूनच ओहोटीला सुरुवात झाली होती. खाटातल्या ढेकणा डासाने मग आपलं प्रेम शोषून घेतलं का रणरणत्या उन्हानं ते सुकून गेलं की मी पोहायला शिकवत होते तुला तेव्हा हातातून सुटून तू ज्या 4 गटांगळ्या खाल्ल्यास तेव्हा घाबरून बुडालं, कोण जाणे. तुझ्या सोशिकपणाला म्हटलं बुळेपणा आणि खंबीरपणाला म्हटलं स्वार्थी हट्टीपणा. तोऱ्याच सांगितलं तुला की मी सर्वस्व उधळून देते आणि तू मात्र हातचं राखूनच. आता कळलंय की तो तोराच होता. हातचं राखत कोण नाही. तू राखलंस तसा मी राखला की अभिमान, राखलं की स्वातंत्र्य. अगदी समज सहानुभूती सुद्धा राखून ठेवली. ती अकबरला आणि दिलीपला दिली, पण तुला नाही.
वाटतंय की अखेर तूच शहाणा. साऱ्याच परिस्थितींना काही हत्यार उचलून तोंड नसतं द्यायचं. काही अटलांटिकच्या किनाऱ्यावर फुटणाऱ्या प्रचंड लाटांसारख्या पाठीवरून वाहूनही द्यायच्या असतात. खरं तर जाणता अजाणता त्या काळात मी तुला साऱ्यासाठीच दोषी ठरवलं. माझे आई वडील, मित्रमैत्रिणी दुरावल्या त्यासाठी, मुंबईतल्या जीवनातल्या कुतरोढीसाठी, आर्थिक ओढग्रस्तीसाठी आणि जे काय वाकडं घडेल त्यासाठीही. तेव्हा विचार नाही केला की तुझीही फरफट होसेलच की होत. दोन्ही घरचा पाहुणा तू, कितीदा उपाशी राहिलास कोण जाणे. एकेकाचं नशीब असं असतं बघ. हा माझा नवरा मला भेटल्यापासून किती साऱ्या सरळ चांगल्या गोष्टी घडाव्या माझ्या तरी आयुष्यात. त्या साऱ्याला काय तो जबाबदार आहे थोडाच, पण त्याच्या भोवती मी आपलं यशाचं सुखाचं वलय लावून ठेवलंय. तसंच तुझ्या भोवती ठेवलं होतं रागाचं, फोलपणाचं. उगीचच. खरं तर माझ्या कृत्यांना मी जबाबदार होते. माझ्या दुःखांची मी जननी होते. नागरिकशास्त्र शिकताना पाठ केलेली स्वातंत्र्याची पहिली व्याख्याच मी सोयीस्करपणे विसरले होते. स्वातंत्र्याचे फायदे मिळवायला गेले नि जबाबदाऱ्यातून अंग काढता येतंय का पाहिलं. नंतर तर लाज वाटते सांगायला, तू निघून गेल्यावर कुणी तू मला फसवलंस असा सूर काढला तर मी तो चालवूनही घेतला. जर तू मला फसवलंस तर मग मीही तुला. पण खरं तर कुणीच नाही कुणाला. आपल्या दोघांच्याही आयुष्यात जो कच्चेपणा होता तो आपण एकमेकांच्या लसलसल्या प्रेमात म्हण, अभिलाषेत म्हण, भुकेत म्हण, पुरता भाजून घेतला. कितीक वर्षांचा साचलेला राग, वैफल्य, उधाण सांडलं. पण तू खरं तर भाबडा. तुला बायकांनी जिथं तिथं फसवलं. ती तुझी पहिली प्रेयसी. आई वडिलांच्या विरोधाला न जुमानता दोघांनी लग्नपत्रिका काढल्यात आणि ऐनवेळी ती उगवलीच नाही. मग कळलं की गुपचूप दुसऱ्या कोणाशी लग्न केलं म्हणे तिनं. जमलेल्या निमंत्रित मित्रांच्या कुचाळकीला कसं तोंड दिलं होतंस तेव्हा? मी कधीच नाही विचारलं तुला. मग तुझी बायको, तुला वाटलं की ती गरीब बिचारी आहे म्हणून, पण तुझ्या इमिग्रंट व्हिसावर डोळा ठेवून होती ती. अमेरिकेत पोचून नागरिक झाल्यावर बिनभोबाट दिलाच की घटस्फोट तुला. तशीच माझी एक जवळची त्या काळी मैत्रीणसुद्धा सतत आपल्याला सहानुभूती दाखवत फिरायची. मी मुंबई बाहेर असता कधी एकदा तू तिला सिनेमाला घेऊन गेला होतास आणि त्यानंतर तिच्या घरी जेवायला. साऱ्या सलगीच्या वातावरणात दारूच्या खुशीतसुद्धा असेल तू म्हणे तिच्याशी अतिप्रसंग केलास. अरे तिने लगेच मी आल्यावर येऊन महान पश्चातापाचा देखावा करून हे मला सांगितलं. मी तुझ्याशी तर त्याबद्दल बोललेच नाही, पण तिलाही म्हटलं मी काही त्याला एकपत्नी व्रतात बांधलेला समजत नाही. इनफॅक्ट तो तसा असता तर लग्नाची बायको सोडून माझ्याकडे कसा आला असता?
त्या बयेनं ते लोण माझ्या आईवडिलांपर्यंत पोचवलं. पण तू भोळा, तिला भलीच मानत होतास अखेरपर्यंत. फार काय, आपल्या हातून नको ते घडलं म्हणून अपराधही वाटत असे तुला तिच्यासमोर. आता पुष्कळदा आठवतं, तू लहान असा भोळसट आणि गावंढळ म्हणून मी तुला चार लोकात तटकन तोडून टाकायची. आता तूच मोठा सोफिस्टिकेटेड झाला असशील नाही रे? तेवढा वरचा लेप काय रे, चार खंडाचं पाणी प्यायलेला कुणीही लावतो. त्या लेपाच्या आत कुणी खरा किती सोफिस्टिकेटेड आहे ते कळायला वेळच लागतो. आता मीही जाणते की जिभेचा तिखटपणा म्हणजे बुद्धिमत्ता नव्हे आणि तोंडाला येईल ते बोलणं म्हणजे सरळ स्पष्ट वक्तेपणा नव्हे. त्यावेळी मी महान हुशार, तुला स्वतःचा सहवास देऊन तुझ्यावर मोठे उपकार करतो आहोत असं मी भासवलं. जे तुला द्यायला माझ्याजवळ कधी नव्हतं ते तुला आपण देतो आहोत हा देखावा मी निर्माण केला आणि तू त्याला भुललास. खरं सांगायचं तर मागं वळून बघता कळतंय की माझ्याजवळ कुणाला द्यायला पुंजी फारच कमी होती. भाराभर पुस्तकी शिक्षण, चार लोकात फटाफट धीटपणं बोलता येण्याची सफाई, चार दोन फॅशनेबल कवी, लेखक, चित्रकार, सिनेमा डायरेक्टरांची नावं फेकता येण्यापुरतं सामान्य ज्ञान. मी मारे तुला जगात शहाणा करायचा आव आणला. आपलं लग्न झालं नसता तुला घरात राहून दिला. तुझ्यावर प्रेम केलं म्हणून आपण भयंकर आधुनिक आणि क्रांतिकारी आहोत असं मानून इतर साऱ्या जगाला तुच्छ लेखलं. मजा म्हणजे साऱ्या जगाबरोबर निदान तू तेच करत असल्यानं तूही आधुनिक वगैरे आहेस हे तरी कबूल करायचं की नाही. पण पुरुषांना काय, घरची एक आणि दारची एक असली की मज्जाच. टीकेला आणि अपमानाला तोंड द्यायला लागतं आम्हा बायकांना. तुमचे मित्र परिचित वाहवाच करत असतील की तुमची मिटक्या मारत. असा खास बायकी उद्गार मी काढलेला सुद्धा मला आठवतोय. काही अंशी खरं असेल ते, पण दारचीवर जीव टाकून प्रेम करताना तिच्या दारातलं पायपुसणं व्हायचं तरी असल्यांच्या वाट्याला येऊ नये निदान. फारच लांबलं की रे पत्र. पाहून प्रथम चकित होशील, मग हसून म्हणशील, अजून गळाला मासा आहे की नाही ते बघण्याचा हा अभिनव प्रयत्न की काय. म्हणजे तूही सावध झाला असलास तर हो. पण माशाबिशात मला आता मुळी स्वारस्य नाही. तू इतका जवळचा होतास तेव्हा तरी आपण एकमेकांना आंधळेपणानंच पाहिलं, म्हणजे मी तरी तुला. तू मला किती डोळसपणानं पाहिलंस ते तू धूर्तपणे पोटात ठेवलं आहेस. त्याचं मला वाईट वाटतंय म्हणून हा सारा घोळ. आता वाच हे आणि कप्प्यात ठेवून दे. तर सांगायचं काय म्हणू की आत्ता मी आहे तशी मला तो सर्व काळ जगायला परत मिळाला तर मी वेगळी नक्कीच वागेन. एकतर साऱ्या बाजूंनी असा तुझा आणि माझाही कोंडमारा करून ठेवणार नाही, आणि दुसरं म्हणजे दुःखाची बालदी भरण्यासाठी अगदी रांगेत उभं राहून नळ कधी येतोय म्हणून वाट नाही पाहणार. सुखाच्या जवाची चटणी दुःखाच्या पर्वताच्या सावलीत बसून खाईन.
वा वा.
पण इतकी काही मी बदलले नाही बरं का, की आपल्या गोष्टीचा झाला या परता वेगळा काही शेवट होईल. साऱ्या पुरुष जातीशी माझं नातं सशस्त्रतःचं.
ते चालवून घेऊन त्यातच मौज वाटणारा, त्यालाच नैसर्गिक समजणारा कुणी भेटला तरच त्याच्याशी माझे काही कायम स्वरूपाचे संबंध निर्माण होणार. माझ्या व्यक्तिमत्वाची आणि स्वातंत्र्याची कुंपणं फोडून किंवा गनिमी काव्यानं भेदून आत यायचा जो प्रयत्नही करणार नाही अशाशीच, आणि तो तू नव्हेस. पण आता पुन्हा आवर्जून सांगा असं वाटतंय की मी तुझ्यावरही प्रेम केलं, खूप केलं, कुंपणं आतून केलं, दुःखानं, संतापानं, वैतागानं, त्राग्यानं, हताशपणानं, कसं का होईना पण ते केलं. दुसरं कसं करणं माझ्या हातून झालं नाही, होणं नाही, पण होतं ते मी पुसलं नाहीये. ते होणं होतं म्हणून आज कितीतरी हाती येतंय. हा ताजा कलम आहे तो तुला आठवणीत जपायला. आज जी मी आहे ती तुझ्या सकट आहे. कधी प्रत्यक्ष भेटलो तर म्हणेन sorry, thanks, hello, good bye.
हा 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 हा.
वा,
वाचू आनंदे.
या ताजा कलमाची सुरुवातच मनू अशी झाली, म्हणजे त्या द्वेषात, त्या रागात सुद्धा काय प्रेम आहे,
हो,
आपुलकी आणि प्रेम आहे.
प्रेम आहे.
आपुलकी आणि प्रेम आहे. आणि स्त्री ही व्यक्त होत असते आणि तिला व्यक्त व्हायला जितकं आवडतं ना, त्यामुळे त्या स्त्रीचं व्यक्तिमत्व खुलतं.
हम्म.
ती जितकी व्यक्त होत जाईल, जितकी स्पष्ट बोलत जाईल, तिच्या मनातले कितीतरी भाव ती अशी ओतेल दुसऱ्याच्या हृदयासमोर.
हम्म. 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 हम्म.
तर हे सगळं सगळं गौरीताईंच्या लेखनामध्ये येतं.
अगदी अगदी. आणि ह्यात तुला एक दिसलं असेल की हे स्वतःचं एक कन्फेशन देणं आहे ना, हे
हो,
हो,
खूप कमी लोक करतात.
खरं.
गौरी ते करते.
हो
म्हणजे बऱ्याच वेळा स्त्रीवादात हे होत नाही. समोरच्याला म्हणजे पुरुषाला अनेकदा, म्हणजे तिनेच म्हटलंय की माझ्या स्वातंत्र्यात मी तर पुरुषांना काय चालतं हे सगळं वगैरे अशी म्हणण्याची एक पद्धत असते.
हो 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 हो, बरोबर.
पण गौरी कन्फेशन देते, मला फार महत्वाचं वाटतं ह्या.
खरं खरं. आता त्यांच्या एका अतिशय गाजलेल्या कादंबरीकडे आपण वळतोय, ते म्हणजे दुस्तर हा घाट आणि थांग. तर त्यातला काही भाग आता आपण वाचूया.
त्यातला दुस्तर हा घाट मधला हे प्रकरण आहे.
बर.
व्यक्तिचित्रण असल्यासारखं आहे नमूचं व्यक्तिचित्र. आपण पोरक्या, अनाथ, आपली अबाळ झाली, आपल्याला या त्या नातेवाईकाच्या सोयीप्रमाणे इकडून तिकडे टोलवीत राहायला शिकायला लागलं असं नमूला कधी ते बऱ्याच अंशी खरं असूनही वाटलं नाही. एकतर तिच्या ज्या कुणा काका मामा आत्या मावशींनी वेळोवेळी तिला स्वतःकडे ठेवून घेऊन जेवा खायला घालून आपल्या मुलांबरोबर तिचं चुकत माकत शिक्षण केलं, त्यांना नमूचा भार वाटावा इतकी कुणाचीच परिस्थिती वाईट नव्हती. खेरीज कधी त्यातल्या कुणाला एखादंच मूल तर कुणाला फक्त मुलगेच म्हणून नमू अप्रूप वाटे. दुसरं म्हणजे आपल्या मुलांवर लक्षात येण्यासारखा प्रेमाचा पाऊस पाडणाऱ्या पिढीतली वा माणसातलीही ती मंडळी नव्हती. जो काय खाऊ किंवा रट्टा नमूच्या वाट्यास यायचा तोच त्यांच्या स्वतःच्या मुलांनाही. कधी मुंबई पुण्यासारख्या शहरगावी जागा लहान म्हणून तिची अडचण वाटलीच तर मुलं सांभाळण्यातल्या आणि घरकामातल्या तिच्या हातभारामुळे जवळजवळ अदृश्य असावं अशा वागण्यामुळे ती फार कुणी मनावर घ्यायचं नाही.
शिवाय एका कुटुंबाऐवजी 5-6 कुटुंबात ती विभागून गेल्यानं तिचा कंटाळा वा कटकट वाटावी इतका काळ ती कुणाकडे राहत नसे. आता भावंड करीत तिच्याशी दुष्टावा, पण ती स्वतःच्या सख्यांशी देखील करीत, तेव्हा त्यावरून जनरली भावंड हा प्रकारच दुष्ट असतो इतकाच निष्कर्ष नमूनं काढला होता. अशा रीतीनं सर्वसाधारण सुरळीतपणे ती मॅट्रिक झाली. त्यानंतर तिला अधिक शिकवायचं कोणाच्या मनात आलं नसतं आणि लग्न जमून येऊस्तो ती या घरून त्या घरी नेहमीसारखी फिरत राहिलीही असती. पण कर्मधर्म संयोगानं तिला मॅट्रिकला फार चांगले मार्क पडले. एखाद दोन कॉलेजांनी शिष्यवृत्तींची लालूच दाखवली आणि त्या वर्षी ती ज्या काकांकडे राहत होती त्यांची स्वतःची मुलं त्यांच्या हातावेगळी झाली होती, म्हणून त्यांनी औदार्याच्या झटक्यात तिला आणखी 4 वर्ष आपल्याकडे ठेवून कॉलेजात पाठवायचं ठरवलं. कॉलेज नमूला मनापासून आवडलं. काना वेगळा केला तरी त्यांच्यावर पडणारा आपल्या पोरकेपणाबद्दलचा कळवळा अथवा उपहास शाळेत तिला जाणवला होता. पण कुणाची कुणाला पंचायत नाही अशा कॉलेज विश्वातला त्याचा पूर्ण अभावच पूर्वी आपण नाही म्हटलं तरी तो आपल्याला जाणवून गेलाय असं तिला सांगू लागला. प्रत्येक तासाला वेगळे वर्ग, खूपशा मुलामुलींचे वेगवेगळे गड्डे, वेगवेगळे येऊन फक्त शिकवायचं काम बजावून जाणारे प्राध्यापक. त्या एक प्रकारच्या अलिप्त परकेपणात तिला मोकळं हायसं वाटलं. खेरीज कॉलेजात जो एकच लहानसा स्पेशल इंग्लिशचा वर्ग असे त्याला प्राध्यापक होते हरिभाई, ज्यांच्याबद्दल काही विशेष आदर, कुतूहल, आस्था वाटेल असे आत्तापर्यंत नमूला भेटलेले पहिले वडीलधारे गृहस्थ. पहिल्या दिवशी ते वर्गात आले तेव्हाच त्यांनी 15 मुलांचा तो वर्ग खाऊन टाकला. जुन्या वळणाचे धोतर, कोट, टोपी असे कपडे, पण पायात मात्र पठाणी वहाणा, सडसडीत लहान खुरी देहयष्टी, पांढरा फेक गोरा रंग, निळ्याकडे झुकणारे घारे डोळे, सर्वच्या सर्व मुलांच्या चेहऱ्यावर उमटलेला हा माणूस इंग्रजी शिकवणार असे भाव ताडून, ते त्यांनी गेली 20 वर्षे ताडले असणार की काय, त्यांच्या पांढऱ्या पण सिगरेट पिऊन पिवळसर झालेल्या मिशीखाली जरासे हास्य उमटले आणि त्यांनी तोंड उघडून बोलायला सुरुवात केल्यावर जे सुस्पष्ट आणि अस्खलित ऑक्सफर्ड इंग्रजी बाहेर पडले ते मुलांना समजलेही नाही. त्यांच्या उच्चारांची सवय पडायला महिनाभर लागला आणि मग मात्र इतर सर्व शिक्षकांचे उच्चार भरड मराठी, गुजराती, कानडी, पंजाबी वाटू लागले. ते स्वतः फळ्यावर कधी काही लिहित नसत आणि मुलांनी काही उतरवून घेतलेलं त्यांना फारसं आवडत नसे. हाही बारकावा सगळ्यांना कळला. मग लागला आणखी एक आश्चर्यकारक शोध. हातात असलेलं पुस्तक न उघडताच ते शिकवायचे. धीर चेपल्यावर म्हणजे 6 माहीनंतर एका मुलानं विचारलं, सर तुम्ही कधी पुस्तकात कसं बघत नाही?
ते हसून म्हणाले, अरे रोजचा एक आर्नॉल्ड नाहीतर वर्ड्सवर्थ शिकवायला मला पुस्तक नाही लागत. मुलांना अजून आर्नॉल्डची कविता कुठली आणि वर्ड्सवर्थची कुठली ते देखील पुस्तक न बघता कळत नव्हतं. ती थक्कच झाली. त्या वाङ्मयाच्या सौंदर्याचा एक एक पट करून तो उलगडून दाखवत तेव्हा त्यात त्यांच्या स्वतःच्या प्रेमाचा, त्यांच्या नादमधुर उच्चारांचा किती भाग असे कुणाला ठाऊक. पण इंग्रजी हा विषय केवळ पुस्तकात वाचून मार्क मिळवण्यासाठी पेपरवर उतरवायचा नसतो हे त्यांच्याकडून महिन्या दोन महिन्यातही नमू शिकली. आणि मग हळूहळू इतरही कित्येक गोष्टी. त्या भाषेच्या सुंदर भूलभुलैयात, त्या कवी लेखकांच्या शब्दसामर्थ्यात दडलेलं विचारवैभव तिला उमजलं ते सॉनेटवरच्या त्यांच्या 3 व्याख्यानांमुळे. त्यांनी जी सुरुवात केली ती तिला जन्मभर आठवत असे. प्रेम, आनंद व दुःख अशा भावनांचं अजीर्ण झाल्यानं उद्भवलेलं शब्दांचं अतिसार या मंडळींनी कवितात वहावलंय अशी कुणाची समजूत झाली असल्यास ती आत्ताच सोडून द्यावी. आणि मुलांबरोबर आपणही हसून त्यांनी परत गंभीरपणे विषय विशद करून सांगताना दाखवले होते. वरवर सहज प्रसंगोपात वाटणाऱ्या त्या लहानशा कवितांचे दणकट विचारस्नायू, लवचिक वृत्त नसा, ताठ व्याकरण कणे आणि सुंदर शब्द कातडीखाली दडलेली कंगोऱ्यांची कणखर अस्थिरचना.
वा वा.
आणि इंग्रजी वाङ्मयाच्या प्रेमात पडता पडता नमू हरिभाईंच्याही कधी प्रेमात पडली ते तिलाही कळलं नाही. दुसऱ्या वर्षीच्या सहामाहीत त्यांनी तिला सर्वाधिक मार्क दिले आणि बोलावून आपल्या खोलीत नेऊन शेक्सपियरच्या सॉनेट्सचं सुरेख पुस्तक बक्षीस दिलं. तेव्हा की सहलीच्या वेळी आपल्या डब्यातली वेडीवाकडी सँडविच कुत्र्याला टाकून नमूच्या डब्यातली वांग्याची भाजी मिटक्या मारून खाल्ली तेव्हा आपल्या आवडत्या प्राध्यापकाच्या प्रेमात पडण्याचा गाढवपणा सर्वच कॉलेज कन्यका करतात, त्यात काही नवल नव्हतं. पण नमूबद्दल हरिभाईंनी आस्था दाखवावी यात ते होतं. म्हणजे तिला तरी वाटतं. आपण काय म्हणतो तेवढंच नव्हे तर त्याच्या मागचं पुढचं अव्यक्त सुचवलेलं सुद्धा जिला पटकन समजतं अशा विद्यार्थिनीबद्दलचं कौतुक आणि एक समसमा आपलेपणा त्यांनाही वाटत असणार. तसंच तिच्या काकांची जेव्हा त्यांची ओळख निघाली तेव्हा लावून घेतलेला थोडा कौटुंबिकपणाही असणार. त्याखेरीज कधीच कोणी फारसं ज्याचं चीज करत नाही अशा कामात आयुष्य घालवणाऱ्या, उपहास हेटाळणी यांनीच वेढलेल्या शिक्षकी पेशाच्या माणसाला हिरो वर्शिप करणारे विद्यार्थी नेहमी प्रिय होतात, त्यातलाही भाग असणार. मग त्यांनी तिला आपल्या घरी बोलावली. बऱ्याच वर्षांमागे पत्नी वारल्यापासून ते एकटेच राहत. त्यांचं ते संपूर्ण रिकामं आणि काटेकोर बिऱ्हाड पाहून नमूला वाटलं, आत आल्यावर आपण वाहणा काढून ठेवल्या त्या भिंतीला काटकून करूनच ना. खुर्चीवर मागे टेकायचं तिला धाडस झालं नाही.
स्वयंपाकघरही इतर घराला साजेसच होतं. एक गॅसची शेगडी, एक चहाचा डबा आणि 2-3 कप किटल्या याखेरीज तिथं काहीच नव्हतं. चकित होऊन ती म्हणाली, मग सर तुम्ही जेवणाचं काय करता? अगदीच क्षुल्लक गोष्ट उडवून लावावी तसं ते म्हणाले, जेवतो कुठेतरी, नाहीतर कुणाकडे तरी. मग उकळी आलेल्या पाण्यानं एक किटली विसळून घेऊन त्यांनी तिच्यात एकच चमचा लांब लांब पतीचा चहा टाकला आणि वर भरपूर उकळतं पाणी ओतून ती किटली, 2 कप आणि खास नमूच्या सन्मानार्थ आणलेली खारी बिस्किटं, ती ठेवायला बशी नव्हतीच, असं एका ट्रेमध्ये ठेवून ते पुन्हा बाहेरच्या खोलीत आले. दूध साखरेशिवायचा फिका चहा नमू प्यायली तो तेव्हाच पहिल्यांदा. मग हरिभाईंवरच्या भक्तीनं ती तो घरीही प्यायला लागली. तेव्हा काकू म्हणाल्या, ही काय बाई नवीनच फॅशन. पण त्या फॅशनीनं त्यांच्या दूध साखरेची बचत व्हायची म्हणून मग त्यांनी मोडता घातला नाही. काकूंकडचा चहा अर्थातच कडू लागे, पण हरिभाईंचा चहा मात्र अवर्णनीय. जिभेवर जरा मिरमिरणारा, सुगंधी, किंचित मातकट, सांगताच यायचं नाही अशा स्वादाचा. आणि त्याचा तो रंग तांबूस तपकिरी आणि पारदर्शक, मधासारखा.
वाह!
पुढे कधीतरी तिनं वनमाळीला म्हटलं होतं, तुझे डोळे हरिभाईंच्या चहाच्या रंगाचे आहेत म्हणून, आणि तो खूप हसला होता. त्यानंतर ते तिला त्यांच्या स्टडीत घेऊन गेले. तिथला गोंधळही इतर खोल्यांच्या रिकाम्या आखणी इतकाच विलक्षण होता. खोलीतले सर्व पृष्ठभाग उभ्या आडव्या, बंद उघड्या, उपड्या सुलट्या खुणांच्या बिरुदांनी सजलेल्या नव्या जुन्या पुस्तकांनी व्यापले होते. एक मोठा ढीग उचलून जमिनीवर ठेवल्यानंतरच नमूला खुर्चीत बसता आलं. या खोलीत तरी कुणाला संकोच वाटायला नको. तिने चटकन गुडघे दुमडून पोटाशी घेतले आणि त्यांच्यावर हनुवटी टेकवली. जी थोडी जागा होती तिथे येरझारा घालत हरिभाई बोलायला लागले. एखादं पुस्तक उचलून परत ठेवून द्यायचे. कधी काही नीट समजावून सांगण्यासाठी थांबवून तिच्याकडे निरखून पाहायचे. कधी त्यांचे हिरवे निळे डोळे मिटायचे आणि मग एखाद्या ढिगाला अडखळणार असे तिला वाटायचे. कधी आपण सांगतोय त्याच्या पुष्ट्यर्थ एखाद्या पुस्तकातलं पान काढून तिच्या समोर धरायचे. अखेर अंधार पडला तेव्हाच त्यांची लय विस्कटली. आपल्यावर होणाऱ्या त्या ज्ञानाच्या, विद्वत्तेच्या, व्यासंगाच्या आणि मैत्रीच्याही बरसातीनं नमू चिंब भिजली होती. खोलीतले सर्व पृष्ठभाग उभ्या आडव्या, बंद उघड्या, उलट्या सुलट्या खुणांच्या बिरुदांनी सजलेल्या नव्या जुन्या पुस्तकांनी व्यापलं होतं. एक मोठा ढीग उचलून जमिनीवर ठेवल्यानंतरच नमूला खुर्चीत बसता आलं. या खोलीत तरी कोणाला संकोच वाटायला नको. तिने चटकन गुडघे दुमडून पोटाशी घेतले आणि त्यांच्यावर हनुवटी टेकवली. जी थोडी जागा होती तिथं येरझारा घालत हरिभाई बोलायला लागले.
एखादं पुस्तक उचलून परत ठेवून द्यायचे. कधी कधी नीट समजावून सांगण्यासाठी थांबून तिच्याकडे निरखून पाहायचे. कधी त्यांचे हिरवे निळे डोळे मिटायचे आणि मग ते एखाद्या ढिगाला अडखळणार असं तिला वाटायचं. कधी आपण सांगतोय त्याच्या पुष्ट्यर्थ एखाद्या पुस्तकातलं पान काढून तिच्यासमोर धरायचे. अखेर अंधार पडला तेव्हाच त्यांची लय विस्कटली. आपल्यावर होणाऱ्या त्या ज्ञानाच्या, विद्वत्तेच्या, व्यासंगाच्या आणि मैत्रीच्याही बरसातीनं नमू चिंब भिजली होती.
वाचू आनंदे.
आज दोन्हीही प्रेमाच्या गोष्टी वाचल्या आपण असं म्हणूया, पण एक प्रेमाचं आकर्षण त्या त्या वयामध्ये असणारं आणि आयुष्यात जसे जसे वयाचे टप्पे वाढत जातात तसं तसं प्रेमाची जी भावना आहे किंवा प्रेमाची व्याख्या बदलत जाते.
बरोबर.
म्हणजे आपण म्हणतो नाही का की मॅच्युअर झालं प्रेम, तर त्या प्रेमाला कुठेतरी शब्दबद्ध केलेलं ते आधीच्या लेखामध्ये, आणि त्यानंतर यामध्ये या कादंबरीतला हा भाग वाचताना ते तिचं प्रेमाचं त्या वयातलं आकर्षण आणि मग
हो. हो. त्या.
ओळख, प्रेमाची ओळख पहिलीच.
तिच्या किंवा ओळख, प्रेमाची ओळख आणि पहिलीच त्या मास्तरांच्या प्रेमात पडण्याची ती भावना, हे सगळं सगळं खूप सुंदर गुंफलेलं आहे गौरीताईंनी. आणि खरोखर आता पुढे काय होतं याची उत्सुकता लागते. ही जेव्हा उत्सुकता लागते तेव्हा ती लेखिका, तो लेखक प्रतिभासंपन्न झालेले असतात वाचकांच्या नजरेतून. आणि म्हणून दुस्तर तर तुम्ही नक्की वाचाच, पण त्याबरोबर गौरी देशपांडे यांच्या इतर अनेक कादंबऱ्या आपल्याला मिळवता आल्या तर त्या मिळवा, त्या वाचा आणि त्याचा अभ्यास करा. कारण म्हणजे प्रत्येक भावना कशी खुलवता येते, कशी फुलवता येते याचं सुंदर चित्रण गौरीताईंनी त्यांच्या प्रत्येक प्रकरणातनं केलेलं आहे. या भागात आपण इथे थांबत असलो तरी सुद्धा पुढच्या भागात आपल्याला गौरी देशपांडे यांच्या लेखनाला स्पर्श करायचा आहे, त्यांचं लेखनाचं वाचन करायचं आहे. हा सगळा अनुभव गाठीशी घेऊन आजच्या भागात इथेच थांबते. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.
नमस्कार.